परत परत कामं पडले इथे आणि यांना जायला पाहिजे.
ते तर ते समजलाच पाहिजे, ते सांगायचे काय घडी घडी.
बघितलं आहे बघ असा. नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो चाललेलो आहो Movie बघायला. अडीच वाजले इथेच, दोन पस्तीस झाले. प्रतिभा चल लवकर.
चला पोहोचलो आपण.
लास्ट टाइम पण असंच आम्ही तिथे गेलो, हाऊसफुल आणि लेट.
हा
आता पण मला वाटतं पोहोचणार नाही वाटतं दहा मिनिटामध्ये. चल, टू फोर्टी फायचा शो आहे, बघू आम्हाला मिळतोय काही शो टू फोर्टी फायचा. आणि इथे टू थर्टी फाय झाले, दहा मिनटं आहेत फक्त आमच्याकडे. लग्नाला चार वर्ष झाली आणि चार वर्षामधून हा दुसरा Movie आहे प्रतिभाचा आणि माझा. म्हणजे प्रतिभाचा माझा म्हणजे मी प्रतिभाला घेऊन चाललो आहे, कारण की काही ना काही कामं असतात घरामध्ये, त्याच्यामुळे जायला मिळत नाही. मी तर Movie बघून बघून आलो एकटा, पण प्रतिभाला फक्त लग्नाच्या नंतर एक तानाजी Movie होता तो बघायला घेऊन गेलो. त्याच्यानंतर हा स्त्री जो Movie आहे तो बघायला घेऊन चाललो आहे. हा मुहूर्त निघाला आहे, कारण अचानक भयानक निघाल्यावरच आपली कामं होतात. त्याच्यामुळे मी प्रतिभाला बोललो चल तुला जर जायचं आहे Movie बघायला तर आत्ता चल, नंतर मग गणपती दहीहंडी वगैरे सगळे येतील, मग टाईम नाही मिळणार. मग काय फायनली इथे आलो Stri two हा Movie पाहायला. लास्ट टाइम मला तिकीट मिळाली नव्हती. बघा हे सर होते last time.
तुमची हेअरस्टाईल चांगली दिसते हं.
Thank you thank you.
जरा वेगळं लुक वाटतंय जरा.
मॅडम कुठे आहे?
मॅडम वरती गेलाय.
आज फायनली आम्हाला मिळाला शो, नाही तर आम्हाला लेट होता कधी.
माहिती आहे लास्ट टाइम तुम्हाला नाही मिळाला.
हां लास्ट टाइम नव्हता मिळाला, माहिती आहे ना. काय होतं प्रतिभा, चल Movie गेला आपला बेटा.
हा, बरोबर आहे. म्हणजे
नाही ना?
अजून चालू नाही झालं मला.
मग काय इथे आलो Movie बघायला. प्रतिभाच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद होता, कारण की खूप वर्षांनंतर आम्ही दोघे Movie बघायला आलो. प्रतिभाच्या चेहऱ्यावर वेगळीच खुशी होती एकदम.
झालं.
काय बोलतोय, इंटरव्हल झालाय,
इंटरव्ह्यू झाला, आता खायची वेळ झाली.
खाया पियाची वेळ.
पिक्चर कसा वाटला?
तर बघू इंटरव्हल झालाय, थोडा भयानक आहे थोडा.
आहे ना ते म्हणजे स्टार्टिंगलाच भीती वाटले.
जीवदानी मंदिर बघ, जीवदानी मंदिर दिसला.
दिसला. स्वस्तिक दिसते ते काय.
आमचं बोलणं चालू होतं, इंटरव्हल इथे संपत आला होता, त्याच्यामुळे आम्ही थोडे स्नॅक्स घेतला खायला. आणि स्नॅक्स घेतल्यानंतर मी पुन्हा थिएटरमध्ये गेलो आणि फुल फुरसतमध्ये आम्ही बसलो आणि Movie Enjoy करत होतो. खूप छान वाटलं मला की प्रतिभा खुश होती, कारण की आई, प्रतिभा, पप्पा, आमच्या घरचे सगळे खुश, तर तुमचा भाऊ कायदेशीर खुश एकदम. फायनली Movie संपला आणि आता बघू जरा आई काय बोलते घरी आल्यावर. तसं तर घरी आम्ही आईला सांगून आलोय, तरी सुद्धा एक थोडी छोटीशी खंत वाटत होती की आई काय बोलेल आणि काय नाही. त्याच्यामुळे चला घरी गेल्यावरच कळेल आई काय बोलते.
केस विस.
आणि पावसात भिजलो कायदेशीर, पाऊस येतोय बघू शकता तुम्ही पाऊस. ते आलो या काय बोलते
काय नाही. आणि पिक्चर पण खूप छान होता.
आता? आताचा पिक्चर छान होता, आता घरी जाऊन पिक्चर बघ कसा आहे तो.
नाही नाही, नॉर्मल असेल पिक्चर, घरचा पण नॉर्मल असेल.
हा घरचा पिक्चर दाखवतो मला, नॉर्मल आहे का नाही. घरी आलेलो आहे, फायनली Movie बघितलेला आहे कडकमध्ये एकदम. आणि काय बोलते प्रतिभा, कसा वाटला Movie?
चांगला होता, चांगला होता.
हा हा, कारण की लग्न झाल्यापासून चार वर्ष झाले, हा दुसऱ्यांदा <laughs> Movie बघायला गेलो असेल प्रतिभाला घेऊन. पण मी तर खूप वेळा गेलोय.
स्त्री स्त्री हा पहिला तानाजी बघितलेला ना, आता बघितला तो स्त्री.
दुसरा आणि दुसरा, मग तिसरा तिसरा काय बोलतो? दुसरा आहे मग.
तिसरा नाही बोलली, स्त्री बोलली, स्त्री.
अच्छा, स्त्री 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 टू
स्त्री तू स्त्री बोलते.
अहो स्त्री नाही बोलत, स्त्री बोलते.
स्त्री, तिला स्त्री म्हणजे बोल स्त्री.
स्त्री.
स्त्री नाही बोलत, अहो, स्त्री बोलते, स्त्री.
मग काय स्त्री नाही,
मग हा?
स्त्री स्त्री
स्त्री महिला पुरुष कसा बोलतो स्त्री पुरुष, तसं स्त्री.
स्त्री स्त्री
नाही गावात प्रतिभा काय यार बोल.
नाही.
हे बा महिला पुरुष तू ऐकला, महिला पुरुष स्त्री, हा
हा पुरुष, हा मग स्त्री बोलतात ना.
स्त्री नाही,
मग
बोल.
स्त्री स्त्री
स्त्री
नाही
त्रिशूलातला स्त्री स्त्री
त्रिश
बाबा काय बाबा काय?
स्त्री पुरुष स्त्री
हा आई तू बोल.
स्त्री.
हा प्रतिभा.
स्त्री स्त्री
हा
इस
स्त्री.
स्त्री नाही बोलली, स्त्री बोलली, स्त्री.
नाही एक मिनिट,
नाही जाऊ तिकडे.
अरे ऐकायला येत नाही.
हो स्त्री बरोबर बोलते ना मग.
हे बघ श्री नाही,
नाही ते स त्याला आणि स्त्री.
हा हा नाही बस आणि स्त्री बरोबर.
मग
स्त्री बोल, स्त्री बोल, लास्ट बोल, चल.
हा मग बरोबर बोलते. चला काय
स्त्री.
स्त्री.
हा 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 आता परफेक्ट बोलले प्रतिभा.
अहो पण असं तर वाटतं स्त्रीच बोलतात ना, स्त्री आणि पुरुष असंच बोलतात ना.
हा
स्त्री आणि पुरुष, स्त्री
मग
Stree2 टू असं.
आणि पुरुष.
मम्मी कुठे पडली?
ए बेटा तू काय करत होता रे एवढ्या टाइम?
पप्पा, मम्मी कुठे पडली?
मम्मी बाहेर, मम्मीला डॉक्टरकडे घेऊन गेलेलो बेटा मी.
मग कुठे पडली?
पडली नाही, तापू आला ना इथे, तापू आला ना डोक्याला.
कुठं?
मग बघ तापू आला काय बघ मम्मीला लवकर
बघ तापू आलाय काय, गरम आहे का बघ डोका.
बघ लवकर.
बघ.
नाही नाही.
नाही आला तापू, मग डॉक्टरकडे जाऊन आलो ना, मग गेला ना तापू.
पप्पा, दादाला पण टापू आहे.
हा काय ओके.
हा.
काय बोलताय?
बघून आलास पिक्चर?
बघून आलो कडक मध्ये एकदम चांगला आहे, भूताचा पिक्चर आहे पण
कसा होता पिक्चर? हम्म.
पप्पा, मी पण आहे ना पिक्चर बघायला.
कॉमेडी आहे.
हा उद्या जाऊ आपण.
हा उद्या जाऊ ना बेटा आपण, उद्या जाऊ हा Movie बघायला.
हा.
ओके काय बोलता बाप्पा, तुम्हाला काय प्रॉब्लेम नाही ना?
काय बोलू मी? मला कसला प्रॉब्लेम आहे रे?
नाही नाही बोला बोला बोला.
मला कसला प्रॉब्लेम आहे?
काहीतरी बोलताय, काहीतरी बोलताय, काय बोलताय?
काय नाही बोलत मी, काय नाही बोलत.
नाही तर परत बोलाल कामं पडली इथे आणि यांना जायला पाहिजे.
ते तर स- ते समजलाच पाहिजे, ते सांगायचं काय घडी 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 सांगायचं नाही.
हा बघितलं आहे बघ, असं असतं बघितलं, हे बघितलंस?
अरे आलाच होता Movie बघून,
हा ते तर आहे
मग आता काय
मग बघ झाला सांभाळला ना पोराला.
ना. हा नाही तर टोमणे आमणी नको म्हणून आपलं.
हा तुझा काय टोमना आमना कसला टोमना आमना?
प्रॉब्लेम कसलं काम झालं ना, काय झालं?
पप्पा,
वेदांत तू कसा खेळला रे बाबा बरोबर सांग, तू नाच कसा केला सांग.
काय?
अरे वा वा असं नसलं.
आला नाही काय कलरवाला? कलरवाला नाही आला.
तर चला मित्रांनो, घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.